नमस्कार मंडळी, संपूर्ण महाराष्ट्राने दोन उदाहरण बघितले. एक उदाहरण म्हणजे रोहन आणि सेजल, ज्या रोहनला दोन हात नसताना सेजलनं त्याला आयुष्यभरासाठी स्वीकारलं. ही एक घटना आपल्या महाराष्ट्राने बघितली आणि खरं प्रेम काय ते संपूर्ण महाराष्ट्राला समजलं. ही एक बाजू. आणि दुसरी बाजू खूप दुःखाची म्हणजे घरात खूप मोठा पैसा असून सुद्धा वैष्णवी हगवणेसारख्या एका मुलीला आपला जीव गमवावा लागला, गळफास घ्यावा लागला. सो मला वाटतं की लाजीरवाणीच गोष्ट, ही काही आनंदाची गोष्ट नाही. किंवा सोशल मीडिया जे आम्ही तुम्ही आम्ही जे आता बोलणार आहे, आपण फक्त बोलूया, परंतु ह्या सगळे घटना वारंवार का घडतीये, इतके वर्ष झाले तरी हुंडाबंदी का झाली नाही? फक्त आपण हे सोशल मीडियाच्या माध्यमातूनच बोलणार, तुम्ही आम्ही आपण करणार तरी काय? कारण तुम्ही आम्ही किमान विचार तरी मांडतोय. काही मोठ्या मोठ्याले सुशिक्षित लोक स्वतःला सुशिक्षित समजतात आणि आज पण ते हुंडा घेत आहे, त्यापेक्षा आपल्यासारखे गरीब तरी बरे. अर्थात असो, ही गोष्ट खूप वेगळी आहे. मी आईला तेच विचारलं की आई असं घडतंय त्याच्यावरती तुम्ही काय सांगणार? तर आईने अप्रतिम असं एक गीत बनवलेलं आहे की संसार जर सुखाचा करायचा असेल तर एक वेळेस पैसा कमी असला तरी चाल चालतं आणि एक वेळेस पती पत्नीने चटणी भाकरी खाल्ली तरी चालते, परंतु त्या जोडीमध्ये विचार पाहिजे. मी जास्त बोलण्यापेक्षा आईला विनंती करेल की संसाररूपी गाडी शेवटपर्यंत न्यायची असेल तर तुम्ही काय सांगाल? आणि आईने अप्रतिम असं गीत जोडलेलं आहे.
तसं माझ्या मुलांना तर सांगितलंच. तर मला एक म्हणायचं, ज्या मुलाला हात नाही आहे आणि त्या मुलीनं जर त्याला साथ दिली आणि त्याच्यासोबत ठरलं की मी शेवटपर्यंत संसार करीन, आणि दुसऱ्या बाजूनं जर किती धनसंपदा असली आणि किती पैसा असला पण त्या पैशामध्ये आणि त्या धनामध्ये जर कधी सुख नसलं आणि त्या बाईला जर शेवटी जर कधी तिचा जीव गमावा लागला आणि तिच्या एकूणच्या एक मुलाला उघड्यावर टाकलं आणि त्याला जर आई नाही आणि जगात सगळं आहे आणि त्याला आता आई नाही, एवढा जर वनवास आला, मग ती धनविष्टीट काय कामाची आहे. आणि याच्यावरती मी या गाण्याची गीतरचना केली की ऐका ऐका संसाररूपी गाडी. मग असे जर विचार ठेवले तर तर गाडी ती शेवटाला जाती आणि तीच गाडी येळावर गावावर पोहोचती. ऐका ऐका संसार रूपी गाडी, ऐका ऐका संसार रूपी गाडी, गाडीला आख नाखाला दोन चाक, गाडीला आख नाखाला दोन चाक, चाक असावा असावा गुणकारी, चाक असावा असावा गुणकारी, आणि तव्हा गाडी चालती न रस्त्यावरी, तव्हा गाडी चालती रस्त्यावरी. ऐका ऐका संसार रूपी गाडी, ऐका ऐका संसार रूपी गाडी, गाडीला पाहिजे पाहिजे ग संगीन जोडी, गाडीला असाव असाव संगीन जोडी, जोडी असावा असावा गुणकारी, आणि तव्हा गाडी चालती रस्त्यावरी, गाव शोधी शोधी ती येळेवरी. ऐका ऐका संसार रूपी गाडी, ऐका ऐका संसार रूपी गाडी, मग गाडी मंदी मंदी असावा जोडी, जोडी मंदी मंदी असावा गोडी, जोडी मंदी मंदी असावा गोडी, गोडी गुळ गुळ केव्हा साखर, गोडी गुळ गुळ केव्हा साखर, आणि तव्हा गाडी पावसती येळेवर, आणि तव्हा गाडी पावसती येळेवर. ऐका ऐका संसार रूपी गाडी, ह्या गाडीचं मी वर्णन करू बाई किती, ह्या गाडीचं मी वर्णन करू बाई किती, अगं हिचे सूत्र सारे भगवंताच्या हाती, बाईचे सूत्र न सारे भगवंताच्या हाती. ऐका ऐका संसार रूपी गाडी, गाडीला आख नाखाला दोन चाक, गाडीला आख आखाला दोन चाक.